6 महिने सहजतेने टिकणारी रामबाण गोळी घरच्या घरी तयार करून सर्दी खोकल्याच्या त्रासापासून सहजतेने सुटका करा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वातावरणाच्या बदलानुसार म्हणा किंवा व्हायरल इन्फेक्शन म्हणा किंवा कारण कुठलेही असो, आपल्याला जर सर्दी किंवा खोकला झालेला असेल तर यापासून घरच्या घरी सुटका करून देण्यासाठी अत्यंत साधी अशी एक गोळी आज मी तयार करून दाखवणार आहे. या गोळीचा वापर केल्याने सर्दी खोकल्याचा त्रास निघून जातो. छातीत जर कफ जमा झालेले असतील तर छाती देखील मोकळी होऊन कफ निघून जातात व सर्दी खोकल्याच्या त्रासापासून झटपट लगेच आराम देखील मिळतो. आणि ही गोळी आपण घरच्या घरी सहजतेने तयार करून ठेवू शकतो. ज्यावेळेस हवी त्यावेळेस आपल्याला याचा वापर देखील करता येणार आहे. आणि घरगुती गोळी असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वच ही गोळी आवडीने खातील देखील. तर यासाठी याप्रमाणे एक छोटासा सुंठेचा तुकडा घेऊन प्रथम हा कुटून घ्या. याप्रमाणे सुंठ कुटून घ्यायचे आहे. दुसरे म्हणजे दालचिनी, साधारण पाव चमचा पावडर होईल इतपत यामध्ये दालचिनी घ्यायची आहे आणि 5 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत व एक मिक्सरचे पात्र घेऊन यामध्ये हे तीनही पदार्थ टाका व हे थोडेसे बारीक करून घ्या. हे बघा, याप्रमाणे ही पावडर तयार झाली की यामध्ये साधारण 2 चमचे भरून गूळ पावडर टाकायची आहे किंवा गूळ असेल तर गूळ चिरून टाका. माझ्याकडे याप्रमाणे पावडर आहे म्हणून मी पावडरचा वापर केला. आणि यामध्ये अर्धा चमचा भरून हळद पावडर टाकायची आहे व पुन्हा हे मिश्रण छान बारीक वाटून घ्या. हे बघा, याप्रमाणे आपल्याला ही पेस्ट तयार होऊन मिळेल. तयार झालेली जी मिश्रण आहे ही प्रथम एका डिशमध्ये काढून घ्या आणि ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो त्याप्रमाणे हे छान एकजीव करून घ्यायचे आहे. हे बघा, याप्रमाणे या गोळ्या आपल्याला तयार होऊन मिळणार आहेत. याप्रमाणे हे छान झाले की या गोळ्या तयार करायच्या आहेत.
या संपूर्ण मिश्रणाच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घ्या. हे बघा, याप्रमाणे गोळ्या तयार झाल्या की मोठ्या खड्याची खडीसाखर घेऊन याप्रमाणे याची पावडर तयार करून यावर टाका. म्हणजे या ज्या गोळ्या आहेत ना या एकमेकांना चिटकणार नाहीत. याप्रमाणे हे मिक्स करून घ्या. हे बघा, याप्रमाणे आपल्या गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत, म्हणजे या चिकटत नाही. एका जारमध्ये भरून ठेवता येतात व हवी तेव्हा आपल्याला ही गोळी वापरता देखील येते. आणि या गोळ्यांमध्ये पाणी टाकलेले नाही, म्हणूनच या 6 महिने देखील सहजतेने टिकतात. तर एका वेळेस जास्त जरी गोळ्या तुम्ही तयार करून ठेवल्या ना तरी देखील चालेल. आणि ज्यावेळेस हवी त्यावेळेस ही एक गोळी घेऊन ज्याप्रमाणे आपण चॉकलेट खातो ना त्याप्रमाणे चघळून चघळून खायची आहे. दिवसभरातून सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा 3 गोळ्या संपवायच्या आहेत. यामुळे सर्दी खोकल्याचा त्रास सहजतेने निघून जातो, छाती देखील मोकळी होते व घरच्या घरी कधीही ही गोळी आपल्याला खाता देखील येते. आणि हो, ज्यावेळेस आपल्याला सर्दी पडसे वाटत असेल त्यावेळेस आणि पिताना कोमट पाण्याचा वापर करा, म्हणजे आपल्याला लवकरात लवकर व जास्तीत जास्त फायदा होतो. अवघ्या एका दिवसात या गोळीमुळे लगेच फायदा जाणवेल. तर मग या गोळ्या तयार करून ठेवा, ज्यावेळेस हव्या त्यावेळेस आपल्याला वापरता येतील. व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.